नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत, तुका म्हणे 135.
हो.
आणि यासाठी आपल्याकडे आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांनी केलेलं सखोल विवेचन. त्यातूनच आपण हे सगळं समजून घेऊया.
नक्कीच.
तर या अभंगाचा जो मुख्य गाभा आहे तो म्हणजे खरी भक्ती आणि फक्त वरवरचं बोलणं यातला फरक.
अगदी. शब्दांपेक्षा आतली भावना ती किती महत्वाची आहे हे महाराज सांगतात.
बरोबर. ती शुद्ध भावना भगवंताला कशी प्रिय आहे हेच आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिली ओळच बघा किती छान आहे. बाळ बापा म्हणे काका, तरी का निराधार पारिखा?
हो ना, किती थेट आहे. म्हणजे तोंडाने जरी गोड बोललं, नातं जोडल्यासारखं दाखवलं, पण मनात जर ओलावा नसेल, कोरडेपणा असेल, तर ते नातं कसं टिकणार? ते तर परकच राहणार ना.
म्हणजे कृतीत आधार नाही.
आधार नाही, आपुलकी नाही. हे म्हणजे दांभिकतेवर, दिखाऊपणावर केलेला प्रहारच आहे.
खरंय. आणि हे आपल्याला आजही समाजात दिसतं की नाही?
दिसतंच. वरवर गोड बोलणारे खूप असतात, पण मागे काहीतरी वेगळंच असतं. मत्सर, अहंकार. आणि महाराज म्हणतात, अशा वागण्याने देव प्रसन्न होत नाही.
नाही होत. म्हणजे नुसते शब्द नाही चालत. आणि मग येते ती अभंगाची, मला वाटतं, मध्यवर्ती कल्पना. सगळ्यात महत्वाची ओळ, जैसा तैसा भावगोड पुरवी कोड विठ्ठल.
अगदी. हेच भक्तीचं सार आहे.
म्हणजे आपला भाव कसाही असो, साधासुधा असो, पण तो खरा हवा, गोड हवा.
हो, खरा आणि गोड. विठ्ठलाला किंवा देवाला बाहेरचा देखावा, पूजा अर्चा किंवा खूप मोठं ज्ञान या कशापेक्षाही भक्ताच्या मनातली ती निरागसता, ते प्रेम, हो, आणि समर्पण, हा जो भाव आहे ना, तो महत्वाचा.
समर्पण.
विवेचनात पण हेच म्हटलंय की असा शुद्ध भाव असला की विठोबा भक्ताची काळजी घेतोच. त्याचे कोड म्हणजे इच्छा, अडचणी तो सोडवतो.
म्हणजे भक्तीसाठी विद्वत्ता नाही, तर शुद्ध मन जास्त महत्वाचं आहे.
बरोबर, अंतःकरणाची शुद्धता.
पण मग पुढची ओळ आहे, साखरेसी म्हणता धोंडा, तरी का तोंडा न रुचे. ही थोडी विचारात पाडणारी आहे. म्हणजे ज्यांना खूप ज्ञान आहे, जे विद्वान आहेत, त्यांना खरी भक्ती किंवा नामस्मरण का रुचत नाही, असं का होतं?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे अहंकार.
अच्छा.
पांडित्याचा अभिमान, मी किती ज्ञानी आहे हा भाव आड येतो. आणि मग शब्दांच्या पलीकडची जी खरी भक्तीची गोडी आहे ना, ती त्यांना अनुभवताच येत नाही.
म्हणजे त्यांना ती साखर असूनही धोंडा वाटते.
हो, तसंच काहीसं. त्यांना तिची खरी चव कळत नाही. त्यामुळे मग प्रश्न उभा राहतो की अशा ज्ञानाचा उपयोग तरी काय, जे आपल्याला देवाशी जोडत नाही.
खरंय. जर ज्ञानाला भावाची जोड नसेल तर ते एका अर्थी व्यर्थच आहे म्हणायचं.
हो, ते फोल ठरू शकतं असं महाराज सुचवतात.
आणि म्हणूनच मग शेवटी महाराज म्हणतात, तुका म्हणे आरुष बोल नवे फोल आहाच. हे आरुष बोल म्हणजे काय नक्की?
आरुष बोल म्हणजे खरं बोलणं, जे थेट मनातून येतं.
म्हणजे बनावट नाही.
अजिबात नाही. ज्यात सत्य आहे, नम्रता आहे, प्रेम आहे, अशी जी वाणी आहे ना, ती कधीच फोल म्हणजे व्यर्थ जात नाही, ती वाया जात नाही.
ती पोहोचतेच.
ती पोहोचतेच. या उलट जे बोलणं फक्त वरवरचं आहे, भावना शून्य आहे, ते कितीही गोड असलं तरी त्याचा उपयोग नाही. नामस्मरण सुद्धा केवळ तोंडाने म्हणून नाही चालणार.
ते आपल्या वागण्यात, विचारात.
हो, आपल्या कृतीत आणि भावनेत ते उतरलं पाहिजे.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय काढायचा? या अभंगातून आणि विद्यानंद यांच्या विवेचनातून हेच स्पष्ट होतंय की तुकाराम महाराजांनी शब्दांपेक्षा, बाह्य गोष्टींपेक्षा आतल्या भावशुद्धीलाच सर्वाधिक महत्त्व दिलंय.
अगदी बरोबर. दिखाऊपणा किंवा केवळ पांडित्य, त्याने देव मिळत नाही.
नाही मिळत.
हा अभंग म्हणजे जणू आरसा आहे. फोल म्हणजे वरवरचं निरर्थक बोलणं आणि आरुष बोल म्हणजे खरं हृदयातून आलेलं बोलणं, यातला फरक तो स्पष्ट करतो. आणि जेव्हा आपलं बोलणं आणि आपली कृती यात फरक नसतो आणि मन शुद्ध भावाने भरलेलं असतं, तेव्हाच ती खरी भक्ती ठरते. विवेचनात म्हटल्याप्रमाणे भावशुद्ध असला की विठोबा कोड सोडवतो, ही अनुभूती आहे संतांची.
खरंच खूप महत्वाचा विचार आहे हा. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जर खरी भक्ती किंवा कोणतंही खरं नातं हे आतल्या शुद्ध भावावर अवलंबून असेल, तर मग हे फक्त देव आणि भक्त यापुरतं मर्यादित नाहीये. आपल्या रोजच्या जगण्यात सुद्धा, म्हणजे इतरांशी वागताना, आपल्या माणसांशी बोलताना हा खरा निर्मळ भाव जपणं किती महत्वाचं आहे.
हो ना.
आणि ते आपण कसं साधू शकतो यावर खरंच प्रत्येकाने विचार करायला हवा असं वाटतं.
अगदी विचार करण्यासारखा मुद्दा आहे.